सर्वसामान्यांचा बुलंद आवाज बीजी चोवीस तास हे काम जबाबदारी आमची ज्वेलर्स वर्षांची स्वर्णिम परंपरा आता सोनी खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत मध्ये तेही खास ऑफर सह दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला पत्ता स्वर्ण स्वर्णभैरव ज्वेलर्स महावीर पेठ कर्जत रेल्वे स्थानकाजवळ कर्जत रायगड आजच्या या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे श्रीरंगाप्पा बारणे यांनी प्रचंड मतांनी आज या ठिकाणी विजय निश्चित झालेला आहे असं मी या ठिकाणी म्हणेल विजय होत असताना महावि महायुतीतील वी, अनेक घटक पक्षांनी फार महत्वाची भूमिका या बावळ मतदारसंघामध्ये राबवली गेली तसेच या कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र तुरे साहेबांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण शिवसैनिकांनी पूर्ण तन मन धन लावून ही आपण निवडणूक पूर्ण स्वतःच्या डोक्यावरती घेऊन प्रचंड मेहनत करून आणि परिश्रम करून या मावळ लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही सर्व शिवसैनिक आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये सामोरे गेलो या मतदारसंघामध्ये कोणी कामं केली कोणी कामं केली नाही या बाबतीमध्ये स्वतः उमेदवारांनी बाबत त्या बाबतीमध्ये घोषणा केलेली आहे परंतु हा जो विजय आहे हा खऱ्या शिवसैनिकांचा विजय आहे दोन हजार पासून महेंद्र थोरे साहेबांनी जी शिवसेना या मतदारसंघामध्ये रुजवली गेलेली आहे तिथे पाय घट्ट या मतदारसंघामध्ये रोवले गेलेले आहेत याचाच हा विजय या ठिकाणी झालेला आहे मी या सर्व या ठिकाणी म्हणेल आणि संपूर्ण या मतदारसंघाच्या वतीने शिवसैनिकांच्या वतीने आपणची हायट्रिक इथे पक्की झालेली आहे आणि या मतदारसंघाचा विकास आमदार साहेबांच्या आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून दिवसेंदिवस असाच होत राहील आणि या विकासाची नांदी आणि ह्या विजयाची नांदी आज या ठिकाणी आपल्याला इथे झालेली दिसते त्यामुळे मी आपण या ठिकाणी मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देतो आमच्यासारखे सर्व युवा सैनिक आपणच्या पाठी नक्कीच आम्ही आपण सोबत आपण मागे नेहमीच आम्ही सगळेजण उभे असू त्यामुळे आपणचा विजय याच्या पुढे नक्कीच होत राहील धन्यवाद